महाराष्ट्राच्या राजकारणात अनपेक्षित घडामोडी कधीही घडू शकतात, हे अलीकडच्या घटनांनी पुन्हा स्पष्ट केले आहे. आगामी काळात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख uddhavthackeray आणि उपमुख्यमंत्री eknathshinde एकत्र येतील का, असा प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आला. त्यावर त्यांनी स्पष्ट प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांना मनसे अध्यक्ष rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याबाबतही विचारण्यात आले. या दोन्ही प्रश्नांवर फडणवीस यांनी मनमोकळेपणाने उत्तर दिले. ते म्हणाले, ठाकरे बंधूंच्या मनात काय आहे हे फक्त त्यांनाच ठाऊक आहे. मात्र अनेकदा राजकीय मजबुरी लोकांना एकत्र आणते. त्यांच्या दोघांचीही काही मजबुरी आहे, त्यामुळे ते एकत्र आले आहेत. पुढे काय होईल हे मी सांगू शकत नाही. पण एवढं नक्की सांगतो की मुंबई महापालिका निवडणुकीनंतर हा एपिसोड पहा, कुणी कुणासोबत असो, महायुतीच निवडणूक जिंकेल, असे त्याने ठामपणे सांगितले. फडणवीस पुढे म्हणाले, मीडियात दाखवला जातंय की ठाकरे बंधू एकत्र आले तर आम्ही त्यांना वेगळं केलं होतं, पण आमचा त्यात काहीही सहभाग नव्हता. उद्धव ठाकरेंनीच राज ठाकरेंना शिवसेनेतून बाहेर काढलं होतं. आता ते एकत्र आले तर त्याचं श्रेय मला दिलं जातंय, ते मी आनंदाने स्वीकारतो, असे त्यांनी हसत प्रतिक्रिया दिली. याचवेळी उद्धव ठाकरे आणि eknathshinde एकत्र येतील का, असा प्रश्नही विचारण्यात आला. त्यावर फडणवीस म्हणाले, राजकीय युती करणं सोपं असतं, पण जेव्हा मनं तुटलेली असतात तेव्हा युती करणं कठीण असतं. इथे मनं तुटली आहेत, असे त्यांनी स्पष्ट केले.